नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे बिदालमध्ये आणि अक्षय जगदाळे यांच्या दावणीला आपण आलेलो आहे. तर हा बैल पाहताय तुम्ही, याच बैलानं गेल्या वेळेस नागपंचमीला 18 फुटाची तोरण मारलेली आणि अख्खं बिदाल गावचं प्रेक्षक असं हळूहळून टाकलेलं आहे ह्याच पक्षानं. आणि तो पक्ष आज दाखल झाला आहे आपल्या बिदालगावमध्ये अक्षय जगदाळे यांच्या दावणीला. आणि अक्षय जगदाळे यांचं नाव गेल्या पंचमीला याच पक्षानं मोठं केलं तर 18 फुटाची तोरण उडी मारून मारली होती या पक्षानं. तर आपण या पक्षाची मुलाखत घेणार आहे. अक्षय शेठ जगदाळे यांच्याबरोबरच आपण डायरेक्ट बोलणार आहे. गेल्या वर्षी गुलालाचा मानकर झाला, तोरण मारलेलं पक्षानं 18 फुटावलं. तर आज मालक आहेत काय त्यांच्या बरं आपण संवाद साधणार आहे. तर पक्ष दाखल झाला आज, काय पक्ष आज दाखल झाला नागपंचमी निमित्त. तर आज काय पक्षाचं नियोजन काय?
आज नेहमीप्रमाणे आम्ही दरवर्षी नेतो त्याचप्रमाणे आज पण चालवलेलं आहे. आता बघू तोरण त्या फुटावरच. मला तर यंदा पण वाटतंय की पक्ष आपला एक बाजी मारणच. आम्हाला विश्वास आहे, सर्वांनाच विश्वास आहे. बघू आता काय होईल ते.
आज पक्षाची मिरवणूक ही काय मोठ्या गाजावाजात ढोल ताशात आहे का नाही आज?
हा, ते दरवर्षी असते ना, या वर्षी पण त्याच जोशातच आम्ही मिरवणूक काढू.
तर आपण पाहिला हे पुणेकरांचा पक्ष गेल्या वर्षी याच बैलानं 18 फुटावलं तोरण मारलेलं आणि बिदाला गद मोठा जल्लोष केलता, तर बाहेर येऊन एक नंबर केलता या बैलानं. तर
73 नंबरचा बैल, 16 बैल व्यवस्थित गेला बघू. अतिशय सुंदर.